नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे. दरवर्षीप्रमाणे आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते, माझा नेता आणि माझा पिता आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या पुण्यतिथीचा दिवस आलेला आहे. 3 जून हा दिवस उजडूच नये असं आपल्यासारख्या लाखो लोकांना वाटतं, पण त्या दिवशी मुंडे साहेबांच्या विचारांचं स्मरण करून त्यांच्या विचारांवर चालण्याची शपथ घेऊन अनेक लोक गोपीनाथ गडावर येऊन ऊर्जा घेतात. परंपरेप्रमाणे ढोक महाराजांचं कीर्तन आणि जेवढे लोक येतील त्यांचं भोजन हा मुंडे साहेबांचा पारिवारिक कार्यक्रम आहे. मी आपल्या सर्वांना दरवर्षीप्रमाणे निमंत्रण देते. आपण सर्वांनी 3 जून रोजी गोपीनाथ गडावर सकाळी 11 वाजता आवर्जून यावे.